नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. रावेर येथील तहसीलदार बंडू कापसे यांची बदली तर त्यांच्या जागी श्रीमती दीपा जेधे यांची तहसीलदारपदी नव्याने जबाबदारी. रावेर येथील तहसीलदार बंडू कापसे यांची बदली तर त्यांच्या जागी नवनियुक्त तहसीलदारपदी श्रीमती दीपा जेधे यांनी नुकताच पदभार सांभाळला आहे. तहसीलदार बंडू कापसे हे मागील दोन वर्षापासून रावेर येथे तहसीलदार म्हणून कार्यरत असून कर्तव्यात कसूर न करता चांगल्या प्रकारे आपली जबाबदारी पार पाडली आहे. त्यानंतर त्यांच्या जागी नुकतीच एम पी एस सी परीक्षेमध्ये चांगले गुण मिळवून श्रीमती दीपा जेधे यांनी रावेर तहसीलदारपदी नियुक्ती होऊन त्यांनी आपली जबाबदारी सांभाळलेली आहे. श्रीमती दीपा जेधे या बीड जिल्ह्यातील शिरूर कासार तालुक्यातील आहेत. त्यांनी एम पी एस सीची परीक्षा उत्तीर्ण होऊन अवघ्या अठ्ठावीस वर्षाच्या अल्प अशा कमी वयात रावेर येथे तहसीलदारपदी नियुक्ती होऊन आपले यशाचे शिखर गाठले आहे. तसेच त्यांना पुढील कामगिरीबद्दल महर्षी वाल्मिकी सेवा बहुउद्देशीय संस्थापक अध्यक्ष व Lekhani Shashtra रावेर तालुका प्रतिनिधी श्री विनोद कोळी यांचे निळे मिशन सामाजिक संघटना तालुका अध्यक्ष विजय धनगर यांच्या वतीने तहसीलदार श्रीमती दीपा जेधे यांना भरभरून शुभेच्छा देण्यात आल्या. बघत रहा Lekhani Shashtra न्यूज. रावेर तालुका प्रतिनिधी श्री विनोद हरिकोळी यांची रिपोर्टिंग. जय हिंद, जय संविधान.